एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडे तोडायचा.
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 एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली.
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 लाकूड तोड्या रडायला लागला, गडा गडा लोळायला लागला.
लाकूडतोड्या रडायला लागला, गडगडा लोळायला लागला.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडे तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडे तोडायचा.
एकदा पाण्यातून देवीवर आली,
एकदा पाण्यातून देवीवर आली,
सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली.
सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली.
ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी.
ही घे लाकूडतोड्या कुऱ्हाड तुझी.
नाही नाही देवी कुऱ्हाड माझी.
नाही नाही देवी कुऱ्हाड माझी.
लाकूड तोड्या रडायला लागला, गडा गडा लोळायला लागला.
लाकूडतोड्या रडायला लागला, गडगडा लोळायला लागला.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडे तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडे तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडे तो-
लाकडे तोडायचा.
एकदा पाण्यातून देवीवर आली,
एकदा पाण्यातून देवीवर आली,
चांदीची कुऱ्हाड घेऊन आली.
चांदीची कुऱ्हाड घेऊन आली.
ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी.
ही घे लाकूडतोड्या कुऱ्हाड तुझी.
नाही नाही देवी कुऱ्हाड माझी. लाकूड तोड्या रडायला लागला, गडा गडा लोळायला लागला.
लाकूडतोड्या रडायला लागला, गडगडा लोळायला लागला.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडे तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडे तोडायचा.
तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडे तोडायचा.
एकदा पाण्यातून देवीवर आली,
एकदा पाण्यातून देवीवर आली,
लोखंडी कुऱ्हाड घेऊन आली.
लोखंडी कुऱ्हाड घेऊन आली.
ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी,
ही घे लाकूडतोड्या कुऱ्हाड तुझी,
हो हो देवी कुऱ्हाड माझी.
हो देवी कुऱ्हाड माझी.
लाकूड तोड्या हसायला लागला, छान नाचायला लागला.
लाकूडतोड्या हसायला लागला, छान छान नाचायला लागला.
लाकूड तोड्या हसायला लागला, छान छान नाचायला लागला.
लाकूडतोड्या हसायला लागला, छान छान नाचायला लागला.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडे तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडे तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडे तोडायचा.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडे तोडायचा.